महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अखेर सरकारने दिली आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती थेट आज 12 जिल्ह्यामध्ये 2100 प्लस 2500 रुपयांचा हप्ता येणार आजच दुपारी 3 वाजल्यापासून. महाराष्ट्रातल्या बहुतांश महिलांच्या खात्यात हे पैसे आले असून तुम्हाला हे पैसे येण्यासाठी तुमच्याकडे आता ही 4 कागदपत्रे असणे गरजेचं मानलं गेलं आहे. राज्यामध्ये खूप दिवसापासून 2100 रुपयांचा हप्ता कधी येणार याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील जवळजवळ 2 कोटी महिलांचे लक्ष लागले असतानाच आदिती तटकरे यांनी काल सर्वात मोठी घोषणा केली. तत्पूर्वी महाराष्ट्रातील जवळजवळ 5 लाख महिलांनी आपला या लाडक्या बहिणीच्या पैशांचा हक्क सोडल्यामुळे सरकारने आता लाडक्या बहिणींना सांगितलं आहे की ज्यांच्याकडे संपत्ती जास्त आहे किंवा ज्यांचा उत्पन्न जास्त आहे त्यांनी अधिकार सोडावा. अशा जवळजवळ 60 लाख महिला महाराष्ट्रामध्ये हे पैसे घेत असल्याने अन्यथा तुमच्याकडे वसूल केलेले सगळे पैसे आम्ही वसूल करणार असे सरकारने जाहीर केले आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये आता आदिती तटकरे, devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचाराने आता महिलांच्या खात्यावरती आज दुपारी 3 वाजल्यापासूनच पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्या बँकांची नावं देखील आता समोर आले असून त्या संपूर्ण बँकामध्ये आता हे पैसे आलेले आहेत. पहिल्यांदा पैसे आले आहेत ते SBI बँकेमध्ये. स्टेट बँक ऑफ इंडिया ही महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सर्वात मोठी बँक मानली जाते. या बँकेमध्ये सुरुवातीला पैसे आले असून त्यानंतर Axis bank, HDFC bank या दोन बँकांमध्ये देखील सरकारने पैसे टाकल्याची सर्वात मोठी घडामोड सध्या आली आहे. राज्यामध्ये मोठमोठ्या घडामोडी घडत असताना आता होऊ घातलेल्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महिलांना 2100 रुपयांचा हप्ता द्यावा लागेल असे सांगितले, जेणेकरून त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्यांचं मतदान पडेल असं सरकारने जाहीर केलं आहे. परंतु त्यासाठी त्यांनी खूप महत्त्वाची 4 कागदपत्रही महिलांकडे असणं अनिवार्य म्हणून सांगितलं आहे. जर ही कागदपत्र नसतील तर तुमचा हा 21 रुपयांचा हप्ता तुम्हाला येणार नाही किंवा तुमचे आलेले सगळे हप्ते देखील बंद होतील असं देखील सरकारने यापूर्वी जाहीर केलं आहे. त्यामुळे ती महत्त्वाची कागदपत्रे कोणती हे देखील आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज दुपारी 3 वाजल्यापासून पैसे येण्यास सुरुवात झाली, ते जिल्हे कोणते, तुमचा जिल्हा याच्यामध्ये आहे का, तुम्ही देखील पाहू शकता. सुरुवातीला आपण त्या जिल्ह्यांची नावं पाहत असतानाच मध्यभागी जो जिल्हा येतो अमरावती, अकोला या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती पैसे आले आहेत. संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याचप्रमाणे धाराशिव, लातूर, बीड, सोलापूर आणि इकडे पुणे या देखील जिल्ह्यांच्या बहुतांश तालुक्यांमध्ये आज सरकारने पैसे ट्रान्सफर केले आहेत. त्यामुळे पहिला हप्ता आला असून आता या जवळजवळ असे आठ हप्ते आहेत, म्हणजे 8 वेळा हे महिलांच्या खात्यावरती पैसे येतील. जवळजवळ राज्यातील 1.70 कोटी महिला राज्याच्या विविध भागामध्ये याच्या या पैशासाठी पात्र ठरले आहेत. त्यांच्या 26 जानेवारीच्या अगोदर त्यांच्या खात्यावरती पैसे देण्याची प्रक्रिया सरकारने देखील सुरू केली आहे. उर्वरित मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर या जिल्ह्यात देखील पैसे उद्यापासून येण्यास सुरुवात होईल असं देखील सरकारने जाहीर केलं आहे. त्यामुळेच आता ती कोणती कागदपत्रे आहेत ही देखील पाहणं खूप गरजेचं मानलं गेलं आहे. त्यामुळे आपलं सर्वात महत्त्वाचं पहिलं कागदपत्र ते आहे म्हणजे आधार कार्ड. आधार कार्डवरती तुमच्या संपूर्ण माहिती, तुमचा पत्ता, तसेच तुमचं आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक आहे का किंवा बँकेशी लिंक आहे का, कारण की डेबिटद्वारे तुमच्या खात्यावरती पैसे ट्रान्सफर करायचे असल्याने आधार कार्ड बँकेला लिंक असणं ते सरकार अगोदर पाहत आहे. ते जर नसेल तर तुम्हाला हे पुढील हप्ते देखील येणार नाहीत असं देखील सरकारने जाहीर केलं आहे. त्यानंतर तुमचं पॅन कार्ड, तुमची एकूण संपत्ती किती आहे या दृष्टीने तुमच्याकडे किती पैसे आहेत याचा देखील तुम्ही पूर्णपणे विचार करावा लागेल, कारण की पॅन कार्ड आणि तुमची संपत्ती याचा संपूर्ण सरकारला ताळमेळ बसला पाहिजे. त्यानंतर तुमचं महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे ते म्हणजे रेशन कार्ड. रेशन कार्ड देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. रेशन कार्डचे 3 प्रकार सरकारने सांगितले आहेत. पिवळ्या रेशन कार्डला कोणत्याही प्रकारच्या डॉक्युमेंट्सची गरज लागणार नाही, परंतु पांढरे रेशन कार्ड आणि भगवे रेशन कार्ड या 2 रेशन कार्डासाठी तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे असं सरकारनं जाहीर केलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पुढचं डॉक्युमेंट्स ते आहे तुमचं बँक अकाउंट. आता हे बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे पाहणं गरजेचं. स्थानिक लेवलच्या बँकमध्ये असेल तर तुम्हाला ते पैसे येणार नाहीत असं देखील सरकारने पहिले सांगितलं आहे. राष्ट्रीयकृत बँका जर असतील तर ते पैसे लवकरच तुमच्या खात्यावर येतील असं देखील सरकारने कालच जाहीर केल्यामुळे आता राज्यातील विविध बँकांमध्ये हे पैसे येण्यास सुरुवात झाली असून तुमच्या खात्यात पैसे कोणत्या बँकेचं खातं असेल त्यावरून समजेल. मात्र आगामी 2 दिवसामध्ये सगळेच 2100 रुपयांचा हप्ता आणि पुढील 2500 रुपये हे देखील तुमच्या खात्यावरती येतील. तुमच्या खात्यावर पैसे आले असतील तर नक्कीच कमेंट करा, कारण की सरकारने आता हा 2100चा हप्ता देण्यास सुरुवात केली आहे. धन्यवाद.